गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचे आम्ही ठरवलं होतं चार वाजता उठायचं, पाच वाजता उठायचं, पाच वाजता इथनं हलून जायचं, पण इथंच वाजले आम्हाला पाच उठायला. जागच नाही आली माझ्या मैत्रिणींना, रात्री उशीर झाल्यामुळं झोपायला. तर आता वाजलं ते ते पावणे सहा आणि आता आम्ही निघालो आहे काजलला सोडायची आहे पुण्यामध्ये आणि तिथून पुढं इजभाऊन दोघं जण आहेत आणि मग ती तिची परीक्षा आहे आज काहीतरी सी ई टीची आणि मग तिथून पुढं आम्ही नाशिकमध्ये जाणार आहे पुढं. तर चला, अजून डोळ्यावरी झोप गेली नाही आणि ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट पाहत होती ना तो दिवस आज उजडला आणि अन्माष्टमी आणायसाठी आम्ही चाललो आहे कांडप वगैरे. तुम्हाला पुढं पुढं गेल्यावरती दाखवते. घरनं निघालो डायरेक्ट नगरमध्ये, होय का वा?
हम्म.
डायरेक्ट नगरमध्ये आलो आणि इथं आता पोहे केलं तर इथं मस्तपैकी.
बाई, तुमच्या मामाची पोरगी सांग.
माझ्या मामाची पोरगी इथं म्हणताना कुणाच्या घरी आली आका, तर वर्षाच्या घरी आलोय. तिकडं सगळे बसलं तर तिचं बारकं बाळ आहे, तिला नाही दाखवत आता बाळ आहे त्याच्यामुळं नको दाखवायला. तर चला कवडे घे.
आईला
हा आपण दोघीच.
आय आय
हा मला पण येतात की गप्पा मारायला बारक्या बाळांबरोबर. मारते ना मी गप्पा.
हा.
मम्मा मारते ना तुला, खवळते ना. काय चहा केलाय आता. ही वर्षाची मुलगी आहे, वर्षाची मुलगी आहे. तुम्ही म्हातारी एक वर्षाची नाही, वर्षाची म्हणजे माझ्या मामाची मुलगी, मामाच्या मुलीची मुलगी आणि आईच्या सख्या वहिनीची मुलीची मुलगी.
नाव तिच्या मम्मीच. मुलगी.
लय लांबचं नातं आहे आमचं.
हे जेवाय
दाजींनी रवी पाहुणे चपाती आणि गवारी खाल्लं.
काय झाले नुसते भाकरी दे. <laughs> ज्याला वाटतं का नाही
आता मी काय म्हणलं नसतं, ताक घेतलंय प्यायला.
अक्का सुधर सुधरा वाटत असलं ना तर दहा दहा रुपये पाठवा ताक प्यायला तिला. अजून किती
कविता
उसको दो. कसं लागतं सांगा. ही मासे असते मासे.
हॉटेलचं असं बी नाव असतं बरं का हो, आणि त्यांचं बी नाव राजेंद्र मुरलीधर गाडेकर आहे. चांगलं चुंगलं हॉटेल.
बैलगाडी.
सपोर्ट लावून दिला एक्स्ट्रा.
सपोर्ट नसतो ना, एवढं लांब जाणार ट्रान्सपोर्ट नाही.
हां हां.
एक्स्ट्रा सपोर्ट लावला त्याला.
काय आता पंधरा सोळा हजार रुपये भाडं जाते.
त्यांचं बी आता येणं आणि जाणं काय सोपं आहे का तिकडून?
हळदीची मशीन आहे ही. ही आहे खोबरं बारीक करायची. ह्यातमध्ये अं, सौद्याचं सामान बारीक करायचंय आपल्याला, पण मिरचीसाठी डेमो घेतलाय.
काय?
तर फायनली इथं पोहोचलो आम्ही, आलोय. मशीन सगळ्या बघितल्या आणि आता सगळ्या मशीनीचा डेमो घ्यायचा चाललाय. एक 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 एक. इथं दाजी बघतो हळदीचं काहीतरी करायचं चाललंय बघा. आणि फायनली आम्ही नाशिकमधून मशीनी घेतल्या त्या. इथं नाव दाखवते बघा, नंदिनी. हेवी मशनी इथं चांगल्या आहे त्या. जर कुठल्या ताईसाहेबांना असा मसाल्याचा ह्याचा बिझनेस करायचा असेल तर नक्की इथनं एकदा येऊन बघा, तुम्ही चेक करून बघा.
फिरवायचं आणि बंद करायचं, चालू करायचं.
हो,
मिक्सर जसं चालवतो तसं.
याच्यावरती आधी
तर याला कसं ही डायरेक्ट ही पट्टी असते का नाही, ह्याला जोडलेली
अर्धा मिनिटं पण नसेल फिरवत.
चला आपण बघू आता.
हे डायरेक्ट आज सरकावले की ओके. आता ही डबल सपोर्ट दिला, इथनं तुम्ही बघा
हा जाड घेतला ना मग बाकी मग असा येईल, मग तो मग तो टिकत नाही.
हे नाही,
बारा खरडा खरडा
तर हा आलं का लक्षात?
मगापेक्षा
करायला हा जर दिला ना
ही जी पट्टी आहे ना, ह्यालाच पट्टी लावून डायरेक्ट नुसतं आत टाकायचं. आपली रेग्युलर मशीन असते का
हे
गिरणीसारखं
गिरणीसारखं? हा,
जोपर्यंत तुम्ही फिरवाल तेवढं फाईन होत राहील.
टिकत नाही ना ते जास्त. हे नाही तुम्ही ना मोठा पट्टा आणि तुमचे गेले ना.
आवाज येतोय सरळ जरा काय आवाज येतो? बेल्ट बेल्ट तिकडे पलीकडे आवाज येते आत.
हा येते आता बाहेर.
पहिले ओल मोकळे होते ना, मग झालं. आता ओल बी एक काय झालं का?
दिसलं म्हणजे
हम्म, ऑपरेट करा.
ह्याला अजून मिळतात ना पिशव्या ह्या?
दुरुळा नको उडायला.
आता नवीन कपडा आहे तर थोडंफार उडेल.
हो.
कपडा जुना झाला तर
नवीन आहे त्याच्यामुळे. हा
हा हा.
पॉलिस्टरचा कपडा आहे, जसा वापरू तसा
हो हो.
तसा हा हा घट्ट हो.
घट्ट होत घट्ट होत चालणार.
ह्याला ही दोन तीन कापड मिळते ना की आपल्याला
ते
घरी बी शिवलं तरी चालन.
घरी येईल की शिवाय त्याला काय झालं? आमच्याकडे आहेत असले कापड लय मोठी.
ह्याला खरं तर रबर पाहिजे होती.
काय
कुठलं
तबेला चला.
गायांचं गोट.
काय बाई?
सर सर हे खोलून घ्या, हे हे खोलून घ्या, काढून घ्या. करा वरती, करा वर. जास्त फिरवलं तर जास्त मग बारीक
जास्त जास्त चाल कुठं खाली जमा होते. ते वेस्टेज मध्ये गेलं पाण्यामध्ये हा.
पाण्याचा पाण्याचा पंप चालू ठेवायचा.
बस नळी नळी ठेवायची फक्त.
इथं खोल दिले, घालायची, पंप चालू करायचा.
एवढा एवढा नाही फिरवायचा.
काय कडक लूज बटन वगैरे काय असं
हे जास्त फिरवले तुम्हाला दाखवणार आहे ते मगाशी.
काही सेकंदात होऊन जातं. हा.
आता हे डायरेक्ट गोटे झाले. आता ते हे सोलून झाले.
सांगितलं तुम्हाला.
नमस्कार सगळ्यांना. तर नाशिकमध्ये आलोय मैत्रिणींनो आणि ताईसाहेबांची गाठ पडली. <laughs> काल मी नाशिकला यायची म्हणल्यावरती मला मग ताई ताईने तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं का नाही, दुसरी एक ऑर्डर होती पाच किलोची, तर ह्या ताईसाहेबांची होती. काय म्हणताय, कसे लागतात मसाले?
नाही, छान आहे, छान आहे म्हणून डबल ऑर्डर दिली.
<laughs> धना पावडर बी सांगितली होती मला एक किलो, पण धना पावडरच नव्हती, मग अर्धा किलो आणली. तात्पुरतं म्हणलं ह्यांचं चालू होईल, मग गेल्यावरती परत माझी मी एक किलो टाकन. आणि हो का खायला आणलंय, कशाला आणायचं?
असू द्या हो, आमची आठवण.
<laughs> बरं वाटलं असं कोणाची गाठ पडली ना छान वाटतं. आणि असं वाटलं म्हणजे बरेच ताई साहेब भेटतात, पण कधी मी व्हिडिओ काढते कधी नाही काढत, पण मला आज वाटलं काढावं. <laughs> बाकी काय निवांत. तर चला तुम्हाला दाखवते मसाले आणलेले ताईंचे. तूप पण आणलंय कविताचं. की जाधव साहेब त्या पिशवीतच टाका.
ते पिशवी टाकून. हा, एकदा चेक केले एकदा.
हा ती पिशवीतच ताई. ही ना हो का, ही ही दोन किलोच आहे, ही दोन भरल्यात एकात.
अं, हा, हे दोन दोन किलोचे आहेत आणि हे एक एक किलोचे आहेत ना?
ही एक किलोचं एक आहे आणि ही धना पावडर आहे ना.
हा, अच्छा. आता हे हम्म.
थांबा ह्यात असेल का ही धना पावडर अर्धा किलो, ही तशीच तुम्हाला गिफ्ट.
नाही नाही नाही, गिफ्ट वगैरे नाही नाही नाही.
ती माझी मी देते पाठवून एक किलो. <laughs>
हा, लाव वगैरे म्हणजे व्हिडिओ पण घे, कपडा घे.
नंतर नंतर चालू.
चेनला आणि या गिअर बॉक्सला ग्रीस लावायचं. ठीक, इथं चाळणी येते, ती चाळणी फिट करून देतो मी उद्या तुम्हाला. पाहिजे तर डायरेक्ट इथून फिट करून देतो.
कुठल्या कुठे काही झालेलं नाही सर.
असं चाळणीचा सेट असतो, तुम्ही तसं चाळणी ठेवायची, चाळणी चालू होते ऑटोमॅटिक.
हा, तो कॉन्ट्रॅक्ट बॅनर आहे.
जिथं लाल दिसतं ना तिथं प्रत्येक ठिकाणी दोन थेंब रोज दोन
टाकायचं
चालेल ना,
दिवसांनी.
चालू केले की
हा, जेवढं ऑइल व्यवस्थित लावाल तेवढं मशीन फ्रीज झाले.
कुठे तुम्ही राहायला? मग या ना दुकानात या पाठवून. चांगलं चांगलं जुमला हॉटेलच्या समोर, चांगलं जुमला हॉटेलच्या समोर.
टाकलं ना मिरची.
तसं साहेब एक वर्ष गॅरंटीवाला घेतला तर तेराशे पन्नास जाईल, लोकल घेतलं तर साडेआठशेला जाईल.
अजून मिरची घ्यायची आहे.
कांडप मशीन घेतलंय मैत्रिणीला हे.
एक काम करा ना खरे साहेब,
लय खुश आहे हो. अगं हे त्या कांडप मशीन साठी परवा दिवशी अक्षरशः संध्याकाळचं मी रडली यायसाठी.
बघा किती हसतेत आज.
मला आज आलं तरी विश्वास बसत नव्हता की मी इथपर्यंत आली म्हणून, निम्मे वाटत आली तरी.
आता बसला नाही.
आता बसला.
आता बसला.
हे असं चालू होतं, कमी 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 होत राहणार आहे. तुम्हाला हाताने चम्मच टाकण्याची गरज नाहीये, हे सगळं इथून ऑटोमॅटिक मटेरियल मिक्स होणार आहे, मध्ये मध्ये येत राहणार आहे तुम्हाला. काम झालं तुम्हाला इकडं आणि असा पहारा बंद करायचं. दोन इकडे आहे, दोन इकडे आहे. काम झालं. हे बघा, या पिना दिले, हे पिना इथं टाकून द्यायच्या, नंतरच मध्ये हात टाकायचं जे काही काम करायचं.
हा, मला हे शिकू द्या आधी का. कुठं तिकडे टाकायच्या?
पॅक बसवायचं.
हे बघा इथं होल दिसतोय, ही पिनला एक रस्सी बांधा इथून इथपर्यंत पुरेल असं इथं
हा. हम्म.
प्रत्येकाने एक एक पिन टाकून दे.
अडकून द्यायचं. एकदा बंद केलं मध्ये तुम्हाला हात टाकायचं, ही पिन इथं टाकूनच द्यायची आठवणीने. कसं आहे, आदऱ्यांनी मोटर चालू असली चुकून जर हे पडलं तर ते डायरेक्ट सुरू होऊन जातं. तुमच्या हाताने ते बघायचं. दोन तिकडं ओढायचं, दोन इकडं ढकलायचं.
वडा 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 की जोरात.
बरोबर, हे इकडं आले तर तिकडं
दोन इकडे आणि दोन तिकडं.
थोडं
वडा हा.
आता हे लावायचं म्हणल्यावर कसं लावू?
हे खरं लॉक.
चालू मध्ये भरपूर आहे.
हा, घाबरू नका म्हणलं.
<laughs>
ओके, लॉक एक झाली, लॉक करा, दुसरी पण लॉक, काही होणार नाही. हा, नवीन नवीन.
चांगला हे का
टाक ही टाकायचं अगोदर.
आतली टाकला की आधी. हा.
ओके.
ओके.
फक्त पहिल्या वेळेस ओके.
एक मिनिट ऐका, याला ढकलताना नाजूक हातांचा वापर करायचा, चांगला धरायचा गच्च गच्च.
गचकून ढकलायचं. म्हणजे ही पॉइंट आहे ना, अख्खा बसला पाहिजे.
नाही तुम्ही जर हे करताय, हे बघा अलगद हे करताय तर हाताला दणका बसेल, झटका बसेल त्या याचा.
हम्म.
खटकून
हम्म.
एकदम काही घाबरायचं नाही, पट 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 वर यायचं, पटकन लावून द्यायचं.
वर
इकडं इकडं तुमच्याकडे वडा माहित आहे तुमच्याकडं.
त्या अगोदर वडायचं, म्हणजे हात बसतोय.
हा, बंद केलं आता. हा आ,
हे का
हे
दोन्ही.
तिथं असेल त्याला हात घालायचा, ते असं दाबून धरायचं.
नंतर मग हे नाही. आणि हे मटेरियल खालून
आणि असा पाच पंचवीस केलं आणि हिची मुवमेंट होऊन जाईल.
हा,
हे नवीन आहे
आणि नवीन आहे ना थोडं.
तिथं थोडं
म्हणून
हा हा
ऑइल केलं की ते होऊन जातं.
मला सगळ्यात जास्त ह्याचं टेन्शन आलं म्हणलं की कांड बंद कसं करायचं चालू.
आणि हे मटेरियल हे असं बंद होतं. हे तर चाळणी असते,
आणि ह्यातमध्ये मिरची टाकताना ते वन टाइम किती किती किलो कुटावं लागेल मला?
टाकावं लागेल.
पहिले पूर्ण भरून घ्यायची.
याच्यामध्ये
हम्म.
अं, पाच मिनिट चालली का अजून दुसऱ्यांदा टाकायची, परत वन टाइम ग्राइंडिंग करायची.
टाकून द्यायची. याच्यामध्ये पूर्ण बारा किलो मिरची बसते.
हम्म.
हम्म.
थोडी थोडी करून टाकायचं.
टाकताना पहिल्यांदा दोन तीन किलो टाकावं लागेल
दोन तीन किलो
हो.
कांदा मोकळं चालून.
दोन तीन किलो मध्ये भरतं एवढं.
बरं, चिमल्यावर परत टाकायचे.
लगेच लगेच.
मैत्रिणींनो, कांडप घेतलं, मशनी सगळ्या घेतल्या, डेमो घेतल्या, तर फक्त पॅकिंग मशीनच राहिले. आणि कमेंट वाचलं नव्हतं सकाळ धरून, त्या कमेंट वाचायला गेली तर ते पावडर आणि पावडरचं काय गणित आहे सांगा बरं मला. ती बऱ्याच कमेंट आल्या त्याच्यावर जरा मला हसवलं तुम्ही सगळ्यांनी. अं, अगोदर आणि आधीगर, मी आधीगर म्हणते का? होय, अगोदर म्हणायचं का?
अगोदर.
अगोदर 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 म्हणायचं.
अगोदर.
मग मला वाटतं मी आधीगर म्हणत असेल. आ आधीगर म्हणते का?
हम्म.
बरं, अगोदर. आणि पावडरचं काय? पावडर का?
पावडर नाही बाया, पावडर.
मग पावडर.
हा, पावडर.
मी काय म्हणते? पाऊंड पावडर. <laughs> अगं माझ्या ताईसाहेबांना कसं होतं, <laughs> प्रत्येक तालुक्यातली भाषा, जिल्ह्यातली भाषा वेगळी असते ग माझ्या तायांनो.
पावडर शब्द आहे पावडर. अरे पण कुठल्या तालुक्यात गेलं तरी पावडरला पावडरच म्हणणार.
तर ती काय होतं, पावडर.
पावडर कोण म्हणेन का?
पावडर म्हणजे काय?
पाऊंडर पाऊंडर हा शब्द नसतो, पावडर हा शब्द, पावडर
तुम्हीच म्हणता आता आम्हाला विचारा. पावडर पावडर आणि
पलकाना पा
पावडर.
ड ला वर टिंब देताय.
हा, ती एक ताईसाहेब म्हणले ती इंग्रजी कशाला का एवढं बोलती, ती सोपं
पाऊंडर
पाऊन
पावडर आहे.
इंग्लिश मध्ये बी चुकीचंच होत ना ते.
पावडर म्हणायचं का?
हा.
मला ह्या महिन्यात तीन चार कमेंट आल्यात पावडरला, आणि त्याच्यावर लाईक तुम्ही लय जरा कना कना करता जाऊन.
पातळीचे फाटा पुढे.
आणि खरं सांगू का, आम्ही जरा टेन्शनमध्ये होते दोन तीन दिवस झालं, पण आता जरा बरं वाटतंय.
हम्म.
<laughs> जेव्हा ते कांडप चालू केलं आणि जेव्हा त्याचं ती पिना मा ही केल्या का नाही, अशा पारीच्या अशा बंद चालू केल्या का नाही, तेव्हा लय बरं वाटलं मला.
कुठून आली इकडं? हं? नाही.
आतमध्ये
आता मला घरी कवा जाईन झालंय आणि कांडप कधी चालू
आता इथं ते तिकडं म्हणलं होतं, पण
काय
करून झाले, लय भारी
लेफ्ट साईडला बाहेर निघल्या.
नाही, पुलापासून पुला खाली गेले का नाही, मग लेफ्ट साईडला वळायचं तिथं.
वाटलं, लय छान वाटतं. <laughs> असू द्या, चला पुढं.